नाशिक-त्र्यंबकेश्वर रस्त्याची दुरावस्था, दोन ते तीन वर्षात जवळपास पस्तीसहून अधिक जीव गेले, एकशे पन्नास अपघात या रस्त्यावर झाले तरी प्रशासन मात्र झोपलेले. नाशिक-त्र्यंबकेश्वर रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे आतापर्यंत तब्बल तीस ते पस्तीस लोकांनी आपले प्राण गमावलेले आहेत, तरीही प्रशासनाला जाग येताना दिसत नाही. या गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधण्यासाठी काल सुप्रिया सुळे यांनी ट्विट करून रस्त्याची बिकट अवस्था समोर आणली. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने त्र्यंबकेश्वरमधील युवकांतर्फे त्र्यंबकेश्वर येथे एक अनोखे आंदोलन करण्यात आले. मृत्युमुखी पडलेल्या लोकांना सामूहिक काव घास कार्यक्रम घेण्यात आला आणि रस्त्यांवरील खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या खड्ड्यांमुळे अनेकांना मान आणि पाठीच्या दुखण्याचा त्रास देखील सहन करावा लागतो आहे, तरीही प्रशासन या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. येत्या काळात नाशिक येथे कुंभमेळ्याचे आयोजन होणार असताना या रस्त्यांची अशी दुर्दशा पाहून नाशिककरांची नाचक्की होते आहे. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या या बेपर्वाईवर आता प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरते आहे. या प्रसंगी हिमांशू देवरे, विराज धुळे, पृथ्वी शिरसाट, कल्पेश कदम, गौरव वाघ, जयेश मेढे, रोनित भोसले, अंकुश काळे, रोहित मिंदे, ओमकार शिरसाट, पवन कदम, कौस्तुभ सोनवणे, योगेश भांगरे उपस्थित होते.
आंदोलन केलं, एक काळा घास घातलेला आहे आणि या ठिकाणी खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करून एक अनोख्या पद्धतीने आंदोलन करून सरकारला जागवण्यासाठी प्रयत्न केला आहे. काय सांगाल?
नाशिक त्र्यंबक हायवे जवळपास दोन ते अडीच वर्षापासून या ठिकाणी बरेच अपघात झालेले व या अपघात अपघात जे मृत्युमुखी पडलेले लोक, त्यांच्यासाठी आपण कावघासाचा सामूहिक कावघास इथे घातलेला आहे व यापुढे या इथे कुठलीही घटना होऊ नये आणि या घटने आणि या कार्यक्रमाच्या उपक्रमातून सरकारचं या रस्त्यांकडे, प्रशासनाचं, अधिकाऱ्यांचं या रस्त्याकडे लक्ष जावं, या आपल्या आंदोलनाचा हेतू होता.
वरती रस्त्यात खड्डे की खड्ड्यांमध्ये रस्ता हेच कळत नाही. या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट या खड्ड्यांमुळे होत असतात. गाड्यांचे टायर फुटणे, एक्सल तुटणे असे अनेक प्रकारचे ॲक्सिडेंट होऊन अनेक लोक या ठिकाणी मृत झालेले. तरी लवकरात लवकर प्रशासनाने या खड्ड्यांचा बंदोबस्त करावा, नाहीतर प्रशासकीय अधिकाऱ्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. प्र एवढेच सांगतो, थांबतो. जय.
आजपर्यंत भरपूर गोरगरिबांचे जीव गेले, पण सरकारने याच्याकडे दुर्लक्ष केलं. तर माझी एकच विनंती आहे आमदार साहेबांना आणि सरकारला की र लवकरात लवकर रस्त्याचं काम करावा किंवा अन्यथा खड्डे बुजवावा, अन्यथा परत याच्या पुढं आंदोलन करण्यात येईल.
पाच युवक ग्रामस्थ मिळून एक अनोखा उपक्रम करण्याचा प्रयत्न प्रयत्न केला आहे. त्या ठिकाणी आम्ही तर्पण श्राद्ध घालून जे नागरिक ह्या रस्त्यात मृत्युमुखी पडले त्यां त्यांना काऊघास दिलेला आहे व त्यांच्या आत्म्यास शांती लाभण्याचा एक प्रयत्न केला आणि ह्या माध्यमातून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला आहे. हा त्र्यंबक नाशिक रस्ता, ह्या रस्ता आहे खड्ड्याचे रस्ते का रस्त्यात खड्डे हेच समजायला आज मार्ग राहिलेला नाही आणि यामुळे अनेक दुर्घटना छोट्या मोठ्या होत आहे व अनेक जण जखमी होत आहे आणि जे रोज नाशिक त्र्यंबक हे जाणारे आहे त्यांच्यासाठी हे अत्यंत त्रासदायक होत आहे आणि त्याचमुळे आम्ही हा असा उपक्रम केलेला आहे.
आज आपण या ठिकाणी पूजा अर्चना केली, काय सांगा?
आपण इथे जे मृत्युमुखी गेले त्यांना तर्पण करून पिंडदान केलं आहे आणि ते आपले एक हितजनच म्हणून, आप्त म्हणून आपण त्यांना पितृपक्षामध्ये जे आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध कर्म करतो, त्यांच्या अंगावर जे लोक दोन अडीच वर्षात गेले त्यांना या रस्त्यामुळे जी दुर्घटना घडली त्याच्यामुळे आपण पिंडदान केलं. मग त्याच्यामुळे आपण या प्रशासन व अधिकारी जो वर्ग आहे तो इकडे त्र्यंबकेश्वरच्या त्र्यंबक नाशिक रस्त्यावर जे खड्डे झाले, हा जो रस्ता जो खराब झाला आहे त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो आहे. सरकार काम करतच आहे, पण जो प्रशासन जो अधिकारी वर्ग आहे हा काम चुकारपणा करतो आहे पूर्णपणे. ते लक्षात देण्यासाठी, सरकारचं लक्ष इथे वेधण्यासाठी आम्ही अशा प्रकारे आंदोलन करत आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.